तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने उमेदवारी असतील, पदाधिकारी असतील, सध्या नवी मुंबईमध्ये माहोल कशा आहे याच अनुषंगाने चर्चा करतोय. उमेदवारांचं विजन काय, उमेदवारांचे प्रचाराचे टप्पे काय, नवीन सोशल मीडियामध्ये प्रचारामध्ये कशा प्रकारे तंत्र अवलंबलं जातं याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. माझ्यासोबत दत्ता घंगाळे, जे आता शिंदे गटाचे नेते आहेत आणि उमेदवार आहेत. सर, आपण भाजपात भेटलो होतो याच ऑफिसमध्ये, आता थेट शिवसेना आलेले. का एक निष्ठावंत शिव एक भाजपच्या पदाधिकाऱ्याला डावललं गेलं? एक मनामध्ये खंत, अनेक वर्ष आम्ही तुम्हाला जवळून पाहतोय, माथाडी कामगारांच्या असेल, वेगवेगळ्या सामाजिक सोशल नवरा बायको काम करणारे तुम्ही भाजपामध्ये, आता तेच शिंदेच्या शिवसेनेत शिंदेकडे चाललेले आहेत, म्हणजे गेलेले आहेत.
आपण जो प्रश्न विचारला, माझ्या मला माझ्या भावना या ठिकाणी अनावर होत आहेत की ज्या पक्षामध्ये इतके वर्ष आपण काम केलं तो पक्ष सोडावा लागतोय, पण मी रडणारा नाही, लढणारा कार्यकर्ता आहे. ज्या पक्षासाठी सर्वस्व दिले त्यांनी शेवटच्या क्षणी विचारही न करता, म्हणजे विचारलं सुद्धा नाही, म्हणजे इतका क्षुल्लक एखादा कार्यकर्ता ठीक आहे हा असला काय नसला काय असा विचार केला, त्याच्या मनाने ज्या वेदना झाल्या म्हणून मला जड अंतकरणाने हा निर्णय घ्यावा लागला. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मोठ्या मनाने पालक जसा असतो खंबीर उभा असतो तसं अगदी बोलावून त्या वेदनेवरती जे फुंकर मारण्याचं काम ते त्यांनी केले. त्यामुळे भारतीय जनता पक्षावरती माझं प्रेम आहे, पण इथल्या स्थानिक नेतृत्वाने हे केलेलं आहे. माझा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही याच्यावरती राग नाही आहे. इथल्या स्थानिक नेतृत्वाने ज्या पद्धतीने हे केलं आहे त्याची जी किंमत आहे ती जनता त्यांना दाखवून देईल. कारण हे सुडाचं राजकारण जे आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या बाबतीत असं सुडाचं राजकारण करणं योग्य नाही, कारण नीतीचं चक्र आहे ते फिरून आज ना उद्या त्यांच्यापर्यंत जाईल.
सर, पण का असं का निर्णय का झाला निष्ठावंत डावलण्याची?
मी सांगितलं ना की बेलापूर विधानसभेमध्ये तीनशे सत्याहत्तर मतांची आघाडी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मिळाली आणि त्याच्यामध्ये खारीचा वाटा आमचा होता, हीच आमची चूक होती असं त्यांना वाटतं आणि त्यामुळे आमची उमेदवारी कट झाली.
पण मंदा म्हात्रे तुमच्यासाठी काय, तुम्ही त्यांच्या जवळचे होते, निकटवर्तीय होते, मंदा म्हात्रेने तुमच्यासाठी काही केलं नाही का?
मंदा म्हात्रेंचा मा दत्ता घंगाळे एकच विषय नव्हता. बेलापूरपासून आपण वाशीपासून जर बघितलं असेल, आपण बेलापूरपर्यंत, तर मंदा म्हात्रे यांनी सांगितलेल्या किती उमेदवारांना तिकीट मिळाले यादी बघितलं तर आपल्या लक्षात येईल. त्यामुळे दत्ता घंगाळे तसे तीनशे सत्याहत्तर मतांची आघाडी एक तर दत्ता घंगाळेमुळे मिळाली नाही ना. त्याच्यामध्ये जे काही वाशीपासून बेलापूरपर्यंत चार पाच घटक होते, त्या चार पाच घटकामध्ये एकालाही जर उमेदवारी मिळाली असेल तर आपण समजू शकतो की त्यांनी एकत्र निष्ठावंत आणि नवीन यांना एकत्र घेऊन घ्यायचं ठरवले, पण कुणालाच दिले नाही. याचा अर्थ मंदा म्हात्रे ह्यानंतर, परंतु भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता इथे जिवंत ठेवायचा नाही असा पण त्यांनी केलेला आहे.
सर, आता शिंदेच्या शिवसेनेत कसं वाटतं, एक भाजप जरी विचारधारा किंवा महायुतीमध्ये असले तर एक पक्षातून आठ दिवस झाले तुम्ही त्या पक्षात गेला, काय वाटतं, कसं वाटतं सध्या तिथल्यापेक्षा वातावरण बरं आहे इथे?
नाही, वातावरण चांगलंच आहे. मी हाडाचा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे. हिंदुत्ववादी ही माझी विचारधारा राहिलेली आहे आणि त्या विचारधारेत काम करताना बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये आदरणीय शिंदेसाहेब तो वारसा पुढे घेऊन जात आहेत. राज्यामध्ये भाजप शिवसेनेची विजयी घोडदौड आहे. हे सरकार जे आहे शिव एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मुख्य पाठिंब्यावर उभं आहे. लाडक्या बहिणींसारखी योजना एकनाथजी शिंदे साहेबांनी आणली, त्यामुळे विधानसभेमध्ये पुन्हा एकदा भाजप शिवसेनेचं युतीचं सरकार निवडून आलेलं आहे या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने. त्यामुळे घराच्या म्हणजे आपण म्हणतो एक भाऊ दोन घरात राहतात, त्यामुळे एका घरातून दुसऱ्या घरामध्ये आलोय, परंतु वातावरण तेच आहे, नारा तोच आहे, विकासाचं राजकारण आहे. सबका साथ सबका विकास सबका विश्वास हे मोदीजींचं तत्व आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब पुढे नेत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी मिळते. मला निश्चितच आनंद आहे. आपण जे सुरुवात करतो होतो त्यामध्ये माझ्या डोळ्यात जे पाणी आलं ते पाणी ह्याच गोष्टीमुळे आतल्या आत जिरून जाते, त्याचं कारण फक्त हा भगवा कलर आहे.
सर, विकासाचे मुद्दे काय तुमच्या प्रभागामध्ये, काय विकास करायच्या अपेक्षे, तुमचं मॉडेल काय या प्रभागासाठी? खरं
प्रभागाचं बघा सगळ्यात महत्त्वाचं मॉडेल आहे. आपण मागच्याच मुलाखतीत आपण या ठिकाणी सांगितलं की हा जो प्रभाग आहे, आपण ज्या सिडकोच्या घरात बसलो हा रिडेव्हलपमेंटचा विषय इथे मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांची फसवणूक होऊ नये, इथल्या नागरिकांना अधिकाधिक चांगल्या दर्जाची घरं मिळावी, कुठल्याही प्रकारे बिल्डर पी एम सी त्यांना फसवू नये. सरकारची जी योजना आहे स्वयं पुनर्विकास, त्याच्यामध्ये यांना जास्तीत जास्त स्क्वेअर फूटचं घर कसं मिळेल हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आमचे करावे गावचे ग्रामस्थ आहेत, या ठिकाणी ग्रामीण भाग आहे, त्या ठिकाणी अतिक्रमण केलेले जे त्यांनी अतिक्रमण नाही, त्यांनी गरजेपोटी बांधलेत, परंतु महानगरपालिकेने त्याला अतिक्रमण ठरवलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्याला तिप्पट कर आकारलेला आहे मालमत्तेला. आमचं पहिलं प्राधान्य राहील आमचे जे ग्रामस्थ बांधव आहेत त्यांच्या मालमत्ता कर जो तिप्पट आकारलेला आहे पहिल्याच महासभेमध्ये आम्ही तो मालमत्ता कर जो तिप्पट आकारतात त्याला विरोध करून गरजेपोटी बांधलेली घरं आहेत, कुठल्याही प्रकारे तिप्पट कर आम्ही सहन करणार नाही. चांगले रस्ते, चांगले फुटपाथ ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, परंतु पार्किंगची समस्या इकडे महत्त्वाची आहे. या ठिकाणी इंडोर स्टेडियम महत्त्वाचं आहे.
अल्प उत्पन्न गटासाठी अभ्यासिका महत्त्वाची आहे. या ठिकाणी जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्या प्राथमिक आरोग्य अद्ययावत आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र, आता अद्ययावत प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे काय म्हणता येईल तिथे त्या ठिकाणी जो अजून त्या ठिकाणी आपण जसं इमर्जन्सीमध्ये गेल्यानंतर एखादी खाट त्या ठिकाणी उपलब्ध आहे का, तर त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दोन चार खाट, थोडीशी लॅब टेस्टिंग, लॅबचे रिपोर्ट तातडीने मिळणं, त्याच्यामध्ये तिथे M R I, C T scan अशा प्रकारच्या विविध सुविधा तिथे आणू शकतो का. हायटेक असं आता जशी सी बी एस ई शाळा आपल्या इथे एक आहे, करावे गावासाठी त्याची सी बी एस ई शाळा मिळेल का, कारण ग्रामस्थांना आमच्या इथे सी बी एस ई शाळेमध्ये ॲडमिशनच मिळत नाही. का मिळत नाही? आज जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी ह्याच ग्रामस्थांना विरोध केला की इथे ॲडमिशन मी देऊन देणार नाही, आमच्या इथल्या लोकांना तिथे ॲडमिशन मिळत नव्हते. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या विकासाचा मुद्दा घेऊन माझ्यावरती काय अन्याय झाला वगैरे तो सहन करायला जनतेच्या साक्षीने आम्ही सक्षम आहोत, परंतु जे माझ्यावरचा अन्याय याचं रडगाणं न गाता जनतेच्या विकासासाठी जे जे आहे ते करण्यासाठी आम्ही बांधील राहू.
सक्षम आहात
त्यासाठी कोणी किती आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही दाबणार नाही, कारण बाळासाहेबांनी शिकवले रडायचं नाही लढायचं. आणि नरेंद्रजी मोदी साहेब सांगतात की जो काम करतो त्याला लोक साथ देतात, त्यामुळे ह्या सगळ्यांवरती आमचा या ठिकाणी विश्वास आहे.
सर. पण भाजपच्या नेतृत्वाने असा निर्णय तुम्ही त्यांना कळवला का मी सोडतोय, वरिष्ठांना फोन वगैरे, जिल्हाध्यक्ष वगैरे असं काय, जाऊ दे मग चालायचं असं काही भाजप?
नाही, त्याच्या बाबतीत मनाला हीच खंत आहे की एक लढवय्या कार्यकर्ता ज्याने सीवूड सारख्या विभागामध्ये भारतीय जनता पक्ष रुजवला, कमळ घराघरात पोचवलं, नवी मुंबईमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताना जिथे कोणी पदं घेत नव्हतं त्या ठिकाणी जाऊन संघटन तयार केलं, अशा कार्यकर्त्याला साधी चर्चा करावीशी त्यांना वाटली नाही की बाबा तुला आम्ही उमेदवारी देणार नाही, तुझ्या बाबतीत असा असा विचार केलाय, कुठल्याही प्रकारची चर्चा नाही.
हम्म. हम्म.
ह्या मनाला खूप वेदना देणाऱ्या गोष्टी घडल्या. या उलट त्यांनी मला खिळवून ठेवण्याचा प्रयत्न केला, थांबा पाच मिनिटं थांबा दहा मिनिटं, परंतु कुठलीही चर्चा केली नाही. एखाद्या म्हणजे तुच्छतेची वागणूक जी आहे, अपमानास्पद वागणूक जी आहे ती शेवटच्या दोन दिवसामध्ये मिळाली आणि त्यामुळे आम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. नरेंद्र मोदी साहेबांनी स्वाभिमान शिकवलाय, आदरणीय बाळासाहेबांनी स्वाभिमान शिकवलाय, त्यामुळे स्वाभिमानाने आम्ही हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.
पण सर आता कसरत होते का भाजपची जरी विचारधारा वेगळी असली, आता एकनाथ शिंदेचं वेगळं मांडणं, हे अनेक वर्ष भाजपात आणि आता परत हे असं मनाला कुठंतरी खटकतं का?
नाही, कसं खटकण्यासारखं काय की तेच विषय की एका घरामध्ये आपण राहतो आणि त्या घरातून दुसऱ्या घरात जाणं म्हणजे मनाला वेदनादायक असतं. परंतु कसं आहे की ह्याच याच्यामध्ये दोन हजार त्याच घराने ओळख दिली, त्याच्यामुळे कसं आहे की त्या घरामध्ये काम करताना आपण लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेला आम्ही ह्याचाच प्रचार केला ना नरेंद्र मोदी साहेब, त्यामुळे इथल्या जनतेने धनुष्याला मतदान केलेलं आहे.
त्याच घराने मला ओळख दिली.
आमचे नरेश म्हस्के यांना इथली येथील जनतेने लोकसभेला पाठवले. त्यामुळे आज नरेंद्रजी मोदी जे आहेत पंतप्रधान, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा या लोकसभेचा आहे आणि नरेशजी म्हस्के ह्या चिन्हावरती त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या सर्व विचारधाराने ह्या चिन्हाला मतदान केलेलं आहे. त्यामुळे इथली जी जनता आहे ह्या विचाराच्या पाठीमागे राहील, खऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहील, खऱ्या वारसदाराच्या पाठीमागे राहील. त्यामुळे जे खोटे लोक जे आहेत, जे खोटे कमळाच्या पाठीमागे आपले मुखवटे जे लपून बसलेले लोक आहेत, आपले राक्षसी मुखवटे जे बसून बसलेले लोक आहेत, ते राक्षसी सगळे मुखवटे जे आहेत ते कमळ असं बाजूला होईल आणि त्या राक्षसी मुखवट्यावर हा बाण जो आहे तो धनुष्यबाण लागेल, लागल्याशिवाय राहणार नाही याची मी आपल्याला खात्री देतो.
सर, आपण ज्यावेळेला शिवसेनेत जायची वेळ आली, काय पहिली प्रतिक्रिया काय होती त्या लोकांची तुम्हाला घेण्या घेण्यासाठी? काय कसं अरेंजमेंट केलं? कारण तिकीट नाकारलं, मनात दुःख, पुढे काय करायचा निर्णय माहित नव्हता, अशा वेळी परिस्थिती काय झाली होती? कसं शिंदे गटाचं तिकीट मिळवलं तुम्ही?
कसं आहे सर, ज्या वेळेला यांनी रात्रीचे दोन दोन वाजले तरी तुम्ही आम्हाला त्याचे अपडेट देत नाहीत आणि काही होते, मी भारतीय जनता पक्षाचा एकदम कोर कमिटीमधला म्हटलं तरी हरकत नाही कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला काय अपडेट मिळत नाही असं नाही, तो गोपनीयतेचा भाग आहे. काही गोष्टी मी आपल्यासमोर उघड्या करू शकत नाही, कारण त्या जर केल्या तर गोपनीयतेचा या ठिकाणी भंग होईल. परंतु ज्या पद्धतीने काही गोष्टी चालल्या होत्या, ज्या पद्धतीने मला बसवून ठेवले आणि लिस्ट टाईप होते, तिथे लिस्ट टाईप होते, त्या लिस्टमध्ये अ ब क ड ची नावं तिथे मला कळतात. त्यामुळे हा जो खोटेपणा आहे तो मला भोवल्यानंतर मी आणि नरेश म्हस्के साहेब आमची युतीचे समन्वयक होते, त्यामुळे चोरून छपून लपून काही हे नाही, त्यांनी कुठलाही भारतीय जनता पक्ष फोडण्याचा ठिकाणी प्रयत्न केला नाही. मी या ठिकाणी या ठिकाणचे नेते किशोरजी पाटकर असतील, या ठिकाणचे आमचे उपनेते विजयजी नाहटा साहेब असतील, यांच्याशी संपर्क साधला, खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना मी शिवसेना पक्षामध्ये येण्याची इच्छा व्यक्त केली. अर्थात कुठलीही उमेदवारी मला नको होती, मी म्हटलं मला आपल्या परिवारामध्ये घ्या, माझ्या पत्नीसाठीच मी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागत होतो. शिवसेनेमध्ये सुद्धा मी पत्नीसाठीच त्यांना म्हटलं की मला उमेदवारी मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, त्यांनी ती स्वीकारली. परंतु मला त्यांनी त्यासोबत एक गिफ्ट दिलं की तुम्हाला एक नाही दोन जागा लढवायच्या. तो माझ्यासाठी धक्का होता, परंतु दोन जागा दिल्या.
म्हणजे दोन जागा दिल्या, एकाने तिकीट दिलं नाही, एक मागं तिकडे दोन दिलं आणि सगळं.
मला तेच म्हणायचं की माझी अपेक्षा नव्हती, मला महिलेची जागा लढवायची होती. मी आजही आपल्या चॅनल याच्यावरती माझ्या मतांवरती किती परिणाम होईल मला माहीत नाही. मी आज अ चा कॅन्डिडेट आहे, ब मध्ये माझी पत्नी उभी आहे आणि मी पत्नीचीच उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडे मागत होतो. आता जर आपण बघितलं या प्रभागामध्ये मला कुठल्या महिला भगिनीबद्दल बोलायचं नाही, परंतु कार्यक्षम असणारं नेतृत्व जर तुम्ही दिलं असतं तर माझी काही हरकत नाही. महिलेचीच उमेदवारी मागत होतो, ती भारतीय जनता पक्षाने दिली नाही. शिवसेनेकडे सुद्धा मी महिलेचीच उमेदवारी मागितली, परंतु त्यांनी ती कबूल केली, मंजूर केली, माझी विनंती स्वीकारली आणि त्यासोबतच एक दुसरं गिफ्ट जे आहे ते ते म्हणले की नाही तुम्हाला दोन्ही जागा लढवायच्या आहेत आणि मी लढणारा कार्यकर्ता आहे, लढणारा कार्यकर्ता रडणारा नाही. त्यामुळे मीही म्हटलं चला मी लढायला तयार आहे, कारण कुणीतरी शहीद झाल्याशिवाय कुठल्याही याला स्वातंत्र्य असतं ते मिळत नाही. इथे अन्यायाचं जे स्वातंत्र्य आहे आणि इथल्या काही घटकांचं जे वर्चस्व आहे ते स्वातंत्र्य, ते जे काय म्हणतो आपण परावलंबन, ज्याला पारतंत्र्य म्हणू शकतो, त्यातून जर बाहेर पडण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शहीद व्हावं लागलं तरी मी मागे हटणार नाही.
सर, आपण या दोघांच्या वादामुळे निष्ठावंताची व्याख्या किंवा त्यांच्यावर अन्याय, मग हे किती दिवस होणार भाजपामध्ये? सगळे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेलेच आहेत सगळे.
आता हे मला मला हेच म्हणायचं आहे की भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वानं याचा विचार करायला हवा की गटबाजीच्या राजकारणामध्ये जो भारतीय जनता पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता, एक कार्यकर्ता तयार एका दिवसात होत नाही, त्याला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लागतात. त्यावेळेला तो रुजतो, तो त्याची मानसिक विचारधारा बनवतो, तो आप तो पक्षाचा एक आयडल चेहरा होतो आणि तो जर कुठल्या गटातटाच्या वादामध्ये जर त्याला गमवण्याची वेळ भारतीय जनता पक्षावर येत असेल तर भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाने याचा विचार करणं गरजेचं आहे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची वाढ जी आहे ती अजून बिकट होईल. भारतीय जनता पक्षाचे एक हितचिंतक म्हणून मी त्यांना सल्ला देऊ शकतो, बाकी एवढा मी मोठा नाही सल्ला देण्या इतपत, कारण त्या पक्षामध्ये मी काम केलंय, त्या पक्षाची कार्यपद्धती माहिती आहे, परंतु कार्यपद्धती फक्त कागदावर राहिलेली आहे, प्रत्यक्षात मात्र ती कार्यपद्धती अवलंबली जात नाही. त्यामुळे आपण ऱ्हासाच्या दिशेने जातोय की काय अशी परिस्थिती येणाऱ्या काळात नवी नवी मुंबईत तरी, मी महाराष्ट्राचं बोलत नाही, नवी मुंबईत तरी ऱ्हासाच्या दिशेने जाऊ नये अशी परिस्थिती आहे.
तुमचे मित्र भाजपा जाऊ नये.
हां, भाजपच, आता भाजपविषयीच बोलणार, ऱ्हासाच्या दिशेनेच जाण्याचा हा एक मार्ग आहे आपला.
सर, तुमचे मित्र राजेश पाटील होते, तुमचे त्यांचे जवळ होते, तरी राजेश पाटीलांनी असं काय केलं? बरेच जण त्यांच्यावर घसरलेले आहेत सगळे. सरोजिनी नायडू म्हणताय, सुहासिनी नायडू म्हणतात ते बिंडोक आहेत असं.
नाही, मला कसं आहे की व्यक्तिगत टिप्पणी मी कुणावरही करणार नाही, परंतु सगळ्याच नेतृत्वाचा या ठिकाणी कस लागला होता ही गोष्ट खरी आहे. जर त्यांच्या कुटुंबात ते तिकीट घेऊ शकतात तर तर त्यांनी इतर कार्यकर्त्यांसाठी सुद्धा तिकिटासाठी प्रयत्न करायला हवे होते.
दोन दोन तीन तीन घेतात ते.
त्यामुळे कुठेतरी फिक्सिंग झाल्याचा कार्यकर्त्यांचा संशय आहे. मी खात्रीशीर म्हणणार नाही, संशय आहे की जाऊ दे, जर मला ह्या गोष्टी भेटतात तर मी कशाला त्या गोष्टी बोलू, अशाही गोष्टी पुढे येऊ शकतात. तर कार्यकर्त्यांचा संशय काही गैर आहे असं मला वाटत नाही. म्हणजे एखाद्या पॉवरफुल व्यक्तीने सांगितलं तुला काय पाहिजे हे घे, दुसऱ्याच्या बाबतीत बोलायचं नाही, तर कदाचित अशी बोटचेपी भूमिका त्यांनी घेतली असावी.
ओके सर, शेवट प्रश्न आपण येतोय शेवटच्या मुद्द्यांकडे. शेवटचा मतदारांना काय आवाहन कराल? किंवा दहा बारा दिवस तुमच्याकडे राहिलेले आहे, तुमच्या भागातल्या विकासासाठी सीवूडवासियांना काय आवाहन कराल?
मी सीवूडवासियातील मतदारांना एवढंच आव्हान करेल आवाहन करेल की इथली जी जी काही बेदिलशाही माजलेली आहे, आम्ही म्हणू तेच, आम्ही म्हणजे आम्ही हा उमेदवार दिला तो कसाही असो तो इथे निवडून देतील, ह्या शहरावर आमचं इतक्या दिवसाचं वर्चस्व आहे, हा शहरातला मतदार आमच्या पाठीमागे राहतोय, त्यामुळे आम्ही म्हणू तोच, आम्ही म्हणले हीच पूर्व दिशा, आम्ही म्हणलं हीच दक्षिण दिशा, आम्ही म्हटलं उठ, आम्ही म्हटलं बस, असे कार्यकर्ते आपल्याला निवडून द्यायचे की जनता म्हणेल मतदार म्हणेल की तू उठ, तू बस, तू हे कर, असे कार्यकर्ते निवडून द्यायचे. नेता म्हणणारा कार्यकर्ता निवडून द्यायचा आहे की जनता म्हणणारा कार्यकर्ता निवडून द्यायचा आहे, याचं आकलन इथले जनतेने करावं. जनतेसाठी जो उपलब्ध असेल, जनत्या जनतेच्या विकासाचा मुद्दा, विचारधारेचा मुद्दा हा घेऊन जो पुढे जात असेल, ना की फक्त एखाद्या नेत्याचा स्वार्थाचा मुद्दा घेऊन पुढे येत असेल, तर असं या ठिकाणी आपण आकलन करावं आणि खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी आपण उभं राहावं. जर आपण ह्या वेळी काम करणाऱ्या माणसाच्या पाठी उभे राहिला नाहीत तर त्याचा अभिमन्यू होईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये काम करणारा कार्यकर्ता यापुढे तयार होणार नाही. त्यामुळे काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठी ती जनता उभी राहील असं मी या ठिकाणी विनंती त्यांना करतो.
सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे होते दत्ता घंगाळे, सध्या शिवसेनेच्या नेतृत्वावर तिकीट मागितले आणि दोन तिकीटं सध्या त्यांच्या परिवारामध्ये आहेत, त्या निवडणूक लढत. सर, खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.